बऱ्हाणपूर येथे प्रवाशांचे खिसे कापून चोरी करणाऱ्या दोन अट्टल चोरट्यांना जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून जेरबंद केले आहे. या कारवाईनंतर आरोपींना बऱ्हाणपूर कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या या प्रकरणात गुन्ह्याचा धागा जळगावपर्यंत पोहोचला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पथकाने तात्काळ कारवाई करत रेकॉर्डवरील गुन्हेगार वसीम कय्यूम खाटीक, राहणार मास्टर कॉलनी आणि तौसिफ सत्तार खान, राहणार रामनगर या दोघांना अटक केली आहे. चौकशीत दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक शरद बागल यांच्यासह अतुल वंजारी, अक्रम शेख, विजय पाटील, नितीन बाविस्कर, परवीन भालेराव, किशोर पाटील, रवींद्र कापडणे, राहुल रगडे, नाना तायडे आणि महेश सोमवंशी यांचा समावेश होता.